तुमच्या घरात सुद्धा परंपरेने आणि कुलाचार म्हणून कानबाईची पूजा उपासना करतात का? मग ही माहिती तुमच्यासाठी खास ठरू शकते. चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. कानबाई खान्देशी लोकमाता. खानदेशची विशिष्ट संस्कृती निश्चित करणाऱ्या ज्या काही बाबी आहेत त्यात समस्त खानदेशाच्या लोकांच्या मनाची अधिष्ठात्री देवता कानबाई ही सर्वाधिक महत्त्वाची आहे. खानदेश, खानदेशी माणूस आणि कानबाई यांचं नातं फार प्राचीन काळापासूनचं आहे. खानदेशी संस्कृती अव्याहतपणे प्रवाही राहणं ही गोष्ट घडण्याला कानबाईच्या उपासना विधीनं फार मोठं योगदान दिलंय. खानदेशाच्या धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनात मोठ्या मनाचे आणि महत्त्वाचे स्थान आणि प्रतिष्ठा कानबाईस लाभली आहे. महाराष्ट्राच्या देव्हाऱ्यात विठोबा, खंडोबा, ज्योतिबा आणि आई भवानी या महत्त्वाच्या देवता आहेत. विठोबा हे श्रीहरी विष्णूंचे लोकप्रिय रूप, खंडोबा आणि ज्योतिबा आणि तत्सम देव शिवाची रूपं आणि भवानी माता ही तर साक्षात आदिशक्तीच. महाराष्ट्रात राहणाऱ्या मराठी असणाऱ्या प्रत्येक कुलाचे एक तरी कुलदैवत आणि कुलदेवता असतेच. हे कुलदैवत वा कुलदेवता या प्रामुख्याने शिवशंकरांची आणि आदिशक्तींचीच रूपं आहेत. देवीला म्हणजे आदिशक्तीला मातृरूपात पूजण्याची परंपरा प्राचीन आहे. तंत्रोक्त देवीसुक्तात देवीचा मातृरूपात उल्लेख आढळतो. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. त्याचप्रमाणे कानबाई ही खानदेशची नुसतीच देवता नाही, तर खानदेशवासियांची ती कानबाई माय आहे. कानबाईचा वार्षिक उत्सव श्रावण महिन्याच्या शुद्ध पक्षात नागपंचमीनंतर येणाऱ्या रविवारी करतात. रविवारी कानबाईची स्थापना करतात. रात्रभर जागरण करून सोमवारी कानबाईचे वाजत गाजत विसर्जन करतात. चौरंगावर एक नवे वस्त्र अंथरतात. त्यावर तांदूळ ठेवून एक चुंबकळीचा उत्तम बैठक असलेला तांब्या ठेवतात. हा तांब्या तांबे किंवा पंचधातूचा असतो. त्यात पाणी घालून नागवेलीची पाच वा सात पानं ठेवतात. चौरंगाच्या पायांना केळीचे खांब बांधतात. घरातल्या भरजरी वस्त्रांचा तात्पुरता मंडप करतात. आंब्याच्या पानांची तोरणं करून ती मुख्य प्रवेशद्वारावर आणि कानबाईसाठी केलेल्या कापडी मंडपातही लावतात. कानबाई म्हणून पूजले जाणारे श्रीफळ तांब्यावर ठेवतात. त्याला नथ घातलेली असते. काही ठिकाणी कानबाईचे पितळी, लाकडी किंवा मातीचे मुखवटेही असतात. कानबाईला दागिने घालतात. त्यात मंगळसूत्र हे मुख्य असतं. परिस्थितीच्या उपलब्धतेनुसार चितांग, गाठले, चंद्रहार, ठुशी, एकदानी, मोहनमाळ, मासळ्या असे अलंकार चढविले जातात. कानबाईला हिरवीगार जरीकाठाची साडी नेसवतात. विविध रंगी फुलांचे हार करून घालतात. सुपाऱ्या, खारका, खोबऱ्यांच्या वाट्या, कापूर, शेंदूर, गुलाल, हळद, कुंकू, अक्षता इत्यादी पूजा साहित्य वापरतात. एरंडीच्या तेलाचा दिवा लावणं आवश्यक असतं. कानबाई बसलेली असेल तोवर दिवा विझू दिला जात नाही.
कानबाईच्या उपासनेत रोट या विधीचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. श्रावणात कानबाईचा जो उत्सव होतो त्याचे महत्त्वपूर्ण अंग म्हणजे कानबाईचे रोट. हा एक महत्त्वपूर्ण कुलाचार आहे. ज्या घरात परंपरेनं आणि कुलाचार म्हणून कानबाईची पूजा उपासना चालत आहे अशा सर्व कुटुंबात रोट केले जातात. रोट हे कुलाचे स्नेहमिलन असते. खानदेशी लोकसंस्कृती आणि कृषी संस्कृती या परंपरांशी निगडीत आहे. कानबाई ही शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची देवता आहे. श्रमभक्ती आणि ईश्वरभक्तीच्या प्रेरणांचा संगम कानबाईच्या गीतात पाहावयास मिळतो. कानबाईच्या गाण्यातील उल्लेख माय असा मातृवाचक येतो. कानबाईचा विधी इथल्या कृषी संस्कृतीशी कसा निगडीत आहे याचा पुरावा देणारे काही गीत आहे. ते म्हणजे बरीच निर्गन पाणी व माय निर्गन पाणी. कानबाईच्या विधी इथल्या कृषी संस्कृतीशी कसा निगडीत आहे याचे काही पुरावे सांगणारे गीतही आहेत. कानबाईबद्दल कथा अशी आहे की कानबाई भगवान शिवशंकरांची पत्नी, आदिशक्ती पार्वतीचं रूप म्हणून पूजली जाते. भगवान शिवशंकर आणि माता पार्वती एकदा सारीपाट खेळत होते. त्यात शंकर भगवान हरले आणि ते वनात गेले. भगवान शंकरांची परीक्षा पाहण्यासाठी पार्वती मातेनं भिल्लिनीचे रूप घेतले. भोळे शंकर भिल्लिनीच्या रूपातील पार्वतीला बघून हसले आणि तिच्या मागे धावले. त्यामुळे त्यांचा वचनभंग होऊन सत्व संपले आणि त्यास मृत्यूलोकात यावे लागले. जेथे पती तेथे सती या न्यायानं भगवान शंकरांबरोबर माता पार्वतीलाही कानोल कुन्हेर या रूपात यावे लागले अशी कथा सांगितली जाते. खानदेशात माय कानबाई कानोल कुन्हेर रूपात सूर्यकन्या आणि आदिशक्ती पार्वती यांच्याप्रमाणेच श्रीकृष्ण पत्नी हेही कानबाईचेच रूप आहे. कानबाई आणि कृषी संस्कृतीचा निकटचा संबंध आहे. गोठ्यातल्या गायीचा गोऱ्हा आणि घरात कुलदीपकाचा एखाद्या मुलाचा जन्म या दोन्ही गोष्टी एकाच दिवशी घडल्या तर कानबाईची पूजा सुरू होते. गोऱ्ह्याचा म्हणजे बैलाचा जन्म ही कृषी संस्कृतीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हटली पाहिजे. कानबाईच्या रोट्याचे गहू घेताना गोठ्यातील गुराढोरांच्या नावानं वर्ताळा घेतला जातो. कानबाईच्या उत्साहात घरातील लोकांना तितकेच महत्त्व गोठ्यातल्या गाई गुरांना देणं ही बाब कानबाई कृषी तत्वाशी संबंधित असल्याचं स्पष्ट करतं. विसर्जनाच्या वेळी कानबाई सवाष्ण स्त्रीच्या डोक्यावर ठेवतात. कानबाईच्या मार्गावर पाण्याचे आणि कुंकवाचे सडे घालतात. ढोल ताशे वाजवतात, नाचतात, फुगड्या खेळतात. कानबाई डोक्यावर घेतलेल्या स्त्रीची कानबाई म्हणून पूजा करतात. कधी कधी सत्व पाहण्यासाठी कानबाई जड होते. मिरवणूक नदीकाठी पाण्याजवळ किंवा ओढ्याजवळ आल्यावर तेथे आरती करतात. पुनरागमनासाठी पुढले सालमाय लवकर येजो असं आवर्जून सांगून कानबाईला निरोप देतात.
चौरंग धुवून श्रीफळ घरी आणतात. कानबाईचे म्हणजे नदीकाठाची माती घरात कस्तुरी म्हणून टाकतात. कानबाईचा विधी असा दोन दिवसात संपन्न होतो. तर हा कानबाईचा उत्सव खानदेशाचा मातृपूजनाचा उत्सव असतो. इथल्या कृषी संस्कृतीशी याचा संबंध असणं हा कानबाई माता आणि धरती माता यांचं अद्वैतच सिद्ध करतं. म्हणून कानबाईच्या उत्साहाचे धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्व मोलाचे आहे असं सांगितलं जातं. मग तुमच्याकडे सुद्धा कानबाईचा कुलाचार केला जातो का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कानबाईबद्दल आणखी तुम्हाला काही माहिती असेल तर ती सुद्धा शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.